नमस्कार मंडळी, जिभेवर रेंगाळणारी चव म्हणजे समर्थ किचनमध्ये मी अनुष्का तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण टोमॅटो केचप कसं करायचं ते पाहणार आहोत. इथे मी टोमॅटो घेतलेले आहेत, छान रसरशीत असे टोमॅटो घेतलेत. तर या सीझनमध्ये टोमॅटो जरा स्वस्त असतात, तर म्हणून मी इथे जास्त प्रमाणात करत आहे. तर इथे मी वजनी प्रमाणात दोन किलो टोमॅटो घेतलेले. तर असे ओबडधोबड थोडे रफलीच चॉप करून घ्यायचं, एकाचे चार तुकडे करून घ्यायचे. तर इथे बघा मी हे छान असे तुकडे करून घेतलेत मोठे मोठेच. तर आता आपल्याला याचबरोबर लागणारं साहित्य काय आहे ते बघूया. तर इथे मी साखर घेतली आहे, बेडगी मिरची घेतली आहे, दोन कांदे घेतलेत, लसूण घेतले, आल्याचा एक मोठा तुकडा घेतलेला आहे, त्याचबरोबर मोहरी घेतलेली आहे. यानंतर मीठ आणि काळी मिरी, त्याचबरोबर लवंग आणि थोडीशी दालचिनीचा तुकडा. तर ह्याचं प्रमाण जे आहे ते मी व्यवस्थित तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. तर आता हे याचबरोबर इथे मी व्हिनेगर घेतलेलं आहे. तर हे लागणारं याचं साहित्य आहे. आता आपण टोमॅटो केचप करायला सुरुवात करूया. तर इथे मी कुकरमध्ये जे टोमॅटो आपण चिरून घेतलेले आहेत तर ते घालत आहे. तर हे शिजवून घेताना अजिबात तेलाचा वापर केलेला नाही आहे, तेल किंवा बटर तूप काहीच वापरलेलं नाही आहे. तर हा माझा पाच लिटरचा कुकर आहे. तर यामध्ये मी हे दोन किलो टोमॅटो घातलेले आहेत. याचबरोबर यामध्ये साखर घातली आहे. यानंतर उभा चिरलेला कांदा आहे, कांदासुद्धा रफली चॉप केलेला आहे. याचबरोबर यामध्ये आलं लसूण जे आहे ते घालायचं आहे. यानंतर काळी मिरी घालायची, चवीपुरतं मीठ घालायचं. त्याच्यानंतर लवंग, दालचिनी आणि त्यानंतर जी बेडगी मिरची वापरलेली आहे तर ती बेडगी मिरची आणि त्यानंतर मोहरी घालायची आहे. सगळ्यात शेवटी व्हाईट व्हिनेगर घालायचं. व्हिनेगरमुळे आपलं टोमॅटो केचप जे आहे ते जास्त काळ टिकतं, प्रिझर्वेटिव्हचं काम करतं. आता हे काय करायचं, व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर जरा कुकर जास्तच भरल्यामुळे व्यवस्थित हळूवारपणे मी परतून घेते, व्यवस्थित मिक्स करून घेते. तर इथे बघा मी हे छान व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे हळूहळू. तर आता झाकण लावून तीन शिट्या करून घ्यायच्या आहेत. तर यामध्ये मी अजिबात पाणी वापरलेलं नाही आहे, पाणी न वापरताच त्याचं अंगचं पाणी निघतं. तीन शिट्या झाल्यात, कुकर थंड झाला आहे. आता काढून घेऊयात आपण. हळू कुकर उघडायचा. तर कुकर जरी थंड झाला असला तरी टोमॅटो जे आपण शिजवले ते गरमच आहेत. तर बघा हे छान व्यवस्थित शिजलेले आहेत. आपण यामध्ये अजिबात पाणी घातलेलं नाही आहे. तर त्या टोमॅटोचं जे अंगचं पाणी आहे तेच छान व्यवस्थित त्यात बाहेर आलेलं आहे. तर आता हे काय करायचं, टोमॅटो जे ते व्यवस्थित पूर्ण गार किंवा कोमट करून घ्यायचं. तर इथे मी हे पहिला टोमॅटो जे आहे ते आपण शिजवलेले हे पूर्ण गार करून घेणार आहे. तर इथे बघा हे कोमट झालेले आहेत व्यवस्थित असे.
तर ते व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे मी. आता काय करायचं, मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं करून मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे आणि छान अशी प्युरी करायची आपल्याला. तर इथे मी हे थोडं थोडं करून दोन ते तीन टप्प्यामध्ये मी मिक्सरला फिरवून घेणार आहे. तर इथे बघा मी छान फिरवून घेतले मिक्सरला, बारीक अशी पेस्ट तयार झाली आहे आणि पेस्ट करताना सुद्धा वेगळं असं पाणी घातलेलं नाही आहे. तर बघा हे छान असं तयार झालेलं आहे, अगदी दाटसर असं झालेलं आहे. तर आता हे काय करायचं, आपण व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे. तर आपल्याकडे जी पुरणाची जाळी असते ना, तर ती यामध्ये वापरायची आहे. तर खाली मी कढई ठेवली आणि वरती पुरणाची जाळी ठेवली आहे आणि यावरती आता आपण जे मिक्सरला प्युरी करून घेतले ती यामध्ये घालायची आणि व्यवस्थित अशी गाळून घ्यायची आहे. म्हणजे काय होतं, आपण जे खडे मसाले वापरलेले आहेत तर ते दाताखाली येणार नाहीत आणि व्यवस्थित असं टोमॅटो केचपचं फाईन टेक्स्चर येईल. तर इथे बघा मी व्यवस्थित गाळून घेते. तर छान व्यवस्थित चमच्याच्या सहाय्याने असं गाळून घ्यायचं. तर बघा हा जो थोडा चोथा झालेला आहे तर तो परत मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचा आणि आपण जी दुसऱ्या बॅचला आपण जेव्हा टोमॅटो टाकतो तर त्यामध्ये व्यवस्थित ते परत बारीक होऊन येतं. आता हे मी काढून घेतलं आहे. आता उरलेलं जे टोमॅटो आपण शिजवून घेतलेले होते तर त्या सगळ्याची छान प्युरी करणार आहे. बघा इथे छान असं प्युरी झालेली आहे. तर इथे मी उरलेलं सगळं जे टोमॅटो आहे ते छान अशी प्युरी करून घेतलेत बघा. तर हे अशाच पद्धतीने छान असं गाळून घ्यायचं. हे करताना थोडासा वेळ जातो, पण काय आहे, घरच्या घरी जर हेल्दी मिळत असेल तर करायला काय हरकत आहे नाही का. तर इथे बघा मी हे छान असं गाळून घेतले आणि आता हा जो चोथा उरला आहे हा काढून घेतला आहे. तर बघा असा मस्त असा टोमॅटो केचप तयार झाला आहे. तर हा तुम्ही असाच्या असा सुद्धा खाऊ शकता, पण आपल्याला बराच काळ टिकायला हवा आहे. त्यामुळे काय करायचं आहे, तर हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. कारण का, कारण जेव्हा आपण कढई घेतो किंवा जी आपण चाळणी जी घेतली होती गाळण्यासाठी, तर कुठेतरी पाण्याचा अंश असतो, त्यामुळे काय होतं टोमॅटो केचप जे आहे ते खराब होण्याची शक्यता असते. तर म्हणून काय करायचं, मंद आचेवरती दहा ते पंधरा मिनटं टोमॅटो केचप जो आहे तो छान शिजवून घ्यायचा. तर इथे बघा मी मंद आचेवरती साधारण पंधरा मिनिटं शिजवून घेतलेला आहे आणि थोडासा दाटसरपणा आलेला आहे आणि खूप छान असा तयार झालेला आहे. बघा तुम्हाला पाहून टेक्स्चर कळालंच असेल किती सुंदर तयार झालेला आहे. बघा अगदी मार्केटमध्ये मिळतो तसाच केचप तयार झालेला आहे आणि खूप चवीला छान लागतो, शिवाय घरचा असल्यामुळे घरी तयार केल्यामुळे हेल्दी आहे. तर हा बघा इथे छान असा हा गार झालेला आहे, किती सुंदर असा दिसत आहे. हा टोमॅटो केचप स्टोअर करताना काचेच्या बरणीमध्ये स्टोअर करायचा, पण ती काचेची बरणी स्वच्छ धुवून उन्हामध्ये चांगली वाळवून घ्यायची आणि मगच स्टोअर करायचं, म्हणजे त्याच्यात पाण्याचा अंश राहता कामा नये. तर मंडळी आपला टोमॅटो केचप किंवा सॉस खाण्यासाठी तयार झाला आहे. पाहून तोंडाला पाणी सुटलं ना.
अहो मग वाट कसली बघताय, पटकन घरी बनवा आणि कसा झालाय कमेंटमध्ये नक्की सांगा. तर इथे बघा मी टोटल दोन बाटल्या माझ्या तयार झालेल्या आहेत. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसह, तोपर्यंत मस्त खा आणि आनंदी राहा. धन्यवाद.